पालिकेच्या आरोग्य विभागाच्या पथकाने टाकलेल्या छाप्यात निराळे वस्ती येथील बोगस डॉक्टरचा पर्दाफाश करण्यात आला.
सोलापुरातील निराळे वस्ती इथं बिनबोभाट मूळव्याधीवरील उपचाराचा दवाखाना थाटणाऱ्या अनधिकृत पदवी नसलेल्या बोगस डॉक्टरचा महापालिकेच्या आरोग्य विभागानं पर्दाफाश केला. सोमवारी रात्री 8च्या सुमारास डमी रुग्ण पाठवून त्याचं पितळ उघडं पाडलं. पथकानं पोलिसांसह टाकलेल्या छाप्यात डॉक्टरसह त्याची पत्नी आणि एक तरुण नातेवाईकाला कागदपत्रांसह ताब्यात घेतलं. CK मंडल असं या बोगस डॉक्टरचं नाव आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. निराळे वस्ती इथं मंडल यानं मूळ व्याधीवर उपचार करण्याच्या नावाखाली दवाखाना थाटलेला होता. त्याच्याकडं अधिकृत प्रमाणपत्र नसल्याची माहिती मनपा आरोग्य विभागाला मिळाली होती. त्यानंतर डमी रुग्ण पाठवून त्याचा पर्दाफाश करण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. बंगाली असो की कुठलाही डॉक्टर, बोगस डॉक्टरावर कारवाई करण्याचे निर्देश शासनानं दिलेत. त्यानुसार आयुक्त आणि उपायुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली धाड टाकून कारवाई करण्यात आली. ही कारवाई अखंडपणे सुरू राहणार आहे. नागरिकांनी अशा बोगस डॉक्टरांकडे उपचार करू नयेत. बोगस डॉक्टरांबाबत कोणाला माहिती असल्यास त्यांनी थेट आमच्याशी संपर्क साधावा, असं आवाहन पालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी केलं. दरम्यान आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी मेट्रन संजीवनी धारूरकर यांना सोबत नेलं. त्या अंगणवाडी सेविका असल्याचं सांगत 14 जुलै रोजी रात्री 8 वाजता दवाखान्यात डमी रुग्ण म्हणून प्रवेश केला. धारूरकर यांना मूळव्याधीचा त्रास असल्याचं सांगितलं तेव्हा मंडल याच्या पत्नीनं त्यांची तपासणी केली. तुम्हाला मूळव्याध आहे, लगेच ऑपरेशन करावं लागेल, त्यासाठी 15,000 रुपये लागतील असं सांगितलं. प्रथम त्यांनी 200 रुपये भरले आणि परत येतो असं सांगून दोन्ही अधिकाऱ्यांनी फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठलं. तिथं पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर पोलीस आणि आरोग्य पथक दवाखान्यात येऊन धडकलं. यावेळी मंडल आणि त्याच्या पत्नीनं तुम्ही कोण आहात, चौकशी का करत आहात अशा प्रश्नांची सरबत्ती केली. महापालिका आरोग्य विभागाचं पथक असल्याचं सांगण्यात आल्यानंतर त्यांचं धाबादाण आणलं. बोगस डॉक्टरांची सर्व प्रमाणपत्र, ऑपरेशन किट, औषधं, कागदपत्र, पैशांचा हिशोब असलेली डायरी, मोबाईल फोन आदी साहित्य पोलिसांनी ताब्यात घेतलं. डॉक्टर, त्याची पत्नी आणि नातेवाईकाला घेऊन पोलिसांनी फौजदार चावडी पोलीस ठाणं गाठलं.
महाराष्ट्र शासनाच्या ज्या सूचना आहेत की जे रजिस्टर नसलेले जे डॉक्टर, रजिस्टर नसलेले बरेचसे डॉक्टर आपल्या, त्याला आपण बंगाली डॉक्टर म्हणतो किंवा अनरजिस्टर कुठलेही डॉक्टर असतात, म्हणजे आपल्या नॉर्मल ज्या पॅथीज आहेत, आयुर्वेद असेल, होमिओपॅथी असेल किंवा ॲलोपॅथी असेल, यांचं रजिस्ट्रेशन नसलेले परंतु त्यांचं देऊन बरेचसे प्रॅक्टिस करत असतात, OPD चालवत असतात, बऱ्याच वेळा काही काही छोट्या मोठ्या ऑपरेटिव्ह सर्जरी पण करत असतात. तर काल आमच्या शहरामध्ये आमच्या आरोग्य विभागामार्फत एका अशा बोगस डॉक्टरवर कारवाई करण्यात आलेली आहे, त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतर पुढची जी कारवाई आहे ती नियमानुसार होईल. आमच्या नागरिकांना सुद्धा आम्ही आवाहन करतो की असे कुठलेही विशेषतः कसं असतं, आपण कुठल्याही दवाखान्यात ज्या ठिकाणी जाता, विशेषतः OPD असेल किंवा छोटी मोठी सर्जरी करणारे डॉक्टर आहेत, त्यांचं रजिस्ट्रेशन आपण नक्कीच पाहावं. आणि बऱ्याच वेळा आपला लोकांना माहीत पण असतं की यांच्याकडं हे रजिस्ट्रेशन नाही आहे किंवा हे बोगस डॉक्टर, विशेषतः हे शहरातल्या काही जे बाहेरचे भाग आहेत, ज्या ठिकाणी लोकवर्दळ कमी असते, ज्या ठिकाणी समोर येत नाहीत, अशा भागामध्ये डॉक्टर असतात. तर आमच्या आरोग्य विभागाला सूचना दिल्यास आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू आणि भविष्यात त्यांना त्याच्यावर गुन्हा दाखल करून जी काही त्यांच्यावर कारवाई काय आवश्यक आहे ती आमच्यातर्फे केली. धन्यवाद.